नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा संवेदनशील विषयावर बोलणार आहोत, पत्नीस किंवा महिलेस पतीकडून होणारा छळ आणि त्यावर कायदेशीर उपाय. भारतामध्ये आजही अनेक महिला शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि भावनिक अत्याचार सहन करत असतात, पण त्यांना त्यांच्या हक्कांची माहिती नसते, कायदेशीर माहिती नसते, त्यामुळे त्या गप्प असतात. छळ म्हणजे फक्त मारहाण नव्हे, तर छळाचे प्रमुख चार प्रकार आहेत. याच्यामध्ये पाहिलं तर शारीरिक छळ, याच्यामध्ये मारहाण करणे, ढकलणे, जखम करणे. दुसरा मानसिक छळ, अपमान करणे, धमक्या देणे, सतत टोमणे मारणे. तिसरा आर्थिक छळ असेल, पत्नीला पैसे न देणे, तिच्या कमाईवर ताबा ठेवणे. चौथा म्हणजे भावनिक स्थळ, तिला एकटी ठेवणे, कुटुंबापासून दूर ठेवणे, प्रेम न करणे, सन्मान न देणे. महिलांसाठी भारतीय कायद्यामध्ये अनेक सुरक्षा उपाय आहेत. ह्याच्यामध्ये घरेलू हिंसा प्रतिबंधक कायदा 2005 आहे. ह्याच्यामध्ये पतीकडून किंवा सासरकडून किंवा नातेवाईकांकडून होणारा कोणताही छळ यामध्ये गुन्हा मानला जातो. महिला थेट पोलीस ठाण्यात किंवा महिला सेलमध्ये किंवा संरक्षण अधिकारीकडे तक्रार दाखल करू शकते. त्याचप्रकारे भारतीय दंड संहिता कलम 498A, पती किंवा सासरकडून होणारा शारीरिक, मानसिक किंवा हुंडा संबंधित छळ हा दंडनीय गुन्हा आहे. दोषी जर आढळला तर 3 वर्षाची शिक्षा आहे. त्याचप्रकारे कलम 125 CrPC अंतर्गत जर पती आर्थिकदृष्ट्या सक्षम असूनही पत्नीला सांभाळत नसेल तर हा कायदा तिला मदतीला येतो आणि ती त्याच्याकडून पालनपोषण भत्ता मागू शकते. महिला तक्रार कुठे करू शकते तर पोलीस ठाण्यामध्ये तुम्ही थेट FIR नोंदवू शकता किंवा महिला संरक्षण अधिकारी जिल्हा स्तरावर उपलब्ध असतात, हे देखील लक्षात घ्या. महिला हेल्पलाईन नंबर 181 आहे. राष्ट्रीय महिला आयोग नंबर 1091 आहे. राज्य महिला आयोग किंवा NGO देखील उपलब्ध आहेत. ठीक आहे. महिला काय करू शकते तर छळ होत असल्यास पुरावे जमवा, ऑडिओ, व्हिडिओ, मेसेज, साक्षीदार तुम्ही जमा करून ठेवा. विश्वासू व्यक्तीला किंवा नातेवाईकाला झालेल्या प्रकरणाबद्दल सांगा, ते साक्ष देतील. स्थानिक महिला पोलीस ठाण्यात जा. त्याचप्रकारे महिला आयोगाकडे तुम्ही देखील अर्ज करू शकता. सर्वात महत्त्वाचं, भीती बाळगू नका, कायदा तुमच्या पाठीशी आहे. महिलांनो लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य कोणाच्याही अत्याचाराखाली जगण्यासाठी नाही. कायद्याने तुम्हाला जगण्याचा अधिकार दिला आहे. जर तुम्हाला किंवा तुम्ही ओळखत असलेल्या कोणालाही जर असा छळ होत असेल त्याला नक्की मदत करा. तर आजच पाऊल उचला, कारण मौन म्हणजे सहमती नाही. जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपला अधिकार ह्या चॅनलवर आपण तुमचे जे अधिकार असतात त्याच्याबद्दल आपण माहिती देत असतो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. तुमच्या सर्व महिला ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा आणि एखाद्या महिलेवर जर अत्याचार होत असेल तिला देखील हा व्हिडिओ पाठवा आणि तुम्ही तिला सहकार्य करा. मनापासून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.